नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
टिटवाळा पश्चिम मांडा गावातील मनसेचे तथा समाजसेवक ज्ञानेश्वर भोईर यांचा घरगुती दीड दिवसीय गणेशोत्सव मोठ्या उत्साही वातावरणात साजरा झाला. ज्ञानेश्वर भोईर यांच्या मातोश्री श्रीमती शकुंतला रमेश भोईर यांनी कुटुंबाच्या सुखशांतीसाठी बाप्पाकडे साकडे घातले होते. तेव्हापासून ते आजतागायत गेल्या अनेक वर्षांपासून भोईर कुटुंबाचे रूपात ज्ञानेश्वर भोईर, मंजुळा राजू भोईर, धनश्री राम भोईर, प्रियंका दशरथ भोईर, दिव्या दिलीप भोईर, अंकिता साजन भोईर, यंदनेश्वर भोईर हे लाडक्या गणपती बाप्पाची दीड दिवसांकरिता स्थापना करून पूजा अर्चना करून भक्तिमय वातावरणात मनोभावे सेवा करतात. यंदा भोईर कुटुंबियांनी मेहनत घेऊन पर्यावरणपूरक इको फ्रेंडली अशी कागदी फुलांची सुंदर सजावट केली होती. जय श्रीराम बैठक सिंहासनी बाप्पांची मूर्ती ही विराजमान होती. दीड दिवसीय गणेशोत्सवात ज्ञानेश्वर भोईर यांच्याकडे गणरायाला धुपारती, ढोल, ताशा, टाळ, मृदुंगाच्या गजरात मोठ्या भक्तिमय आणि उत्साही वातावरणात महाआरती केली जाते. या महाआरतीनं संपूर्ण परिसरात दुमदुमून जातं.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.